अंत्रोळी कंदलगाव परिसरात तीन जनावरांचा विषबाधेने मृत्यू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंत्रोळी व कंदलगाव सीमेवर विषबाधेने तीन जर्सी गायी मृत्युमुखी पडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही जनावरे अंत्रोळी येथील शेतकरी येसाप्पा पांडुरंग सलगरे यांची असून त्यांनी ही माहिती दिली. शेतकरी सलगरे यांनी सकाळी सुमारे दहा वाजता आपली अकरा जनावरे चरण्यासाठी अंत्रोळी कंदलगाव सीमेवरील माळरानावर सोडली होती. त्या ठिकाणी जनावरांनी गवत खाल्ल्यानंतर तेथे साखर कारखान्याची मळी सोडलेले पाणी प्यायले. त्यानंतर सुमारे बारा वाजता ही जनावरे परत आणून घरासमोर बांधल्यानंतर त्यांना भयंकर त्रास सुरू झाला. शेतकरी सलगरे यांनी तातडीने कंदलगाव येथील पशुधन पर्यवेक्षक बालाजीराव गावडे यांच्याशी संपर्क साधला. तात्काळ पंधरा मिनिटात पर्यवेक्षक गावडे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी विषबाधेची लक्षणे ओळखून वरिष्ठ डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार सुरू केले. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच तीन जनावरे दगावली. उर्वरित आठ जनावरांवर तात्काळ उपचार सुरू करण्यात आले. पशुधन विकास अधिकारी डॉक्टर पांगे, सहाय्यक अधिकारी डॉक्टर पवार, डॉक्टर बडंगे व फिरते पशुवैद्यकीय पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्या वेळेवर उपचारामुळे उर्वरित जनावरे सध्या स्थिर अवस्थेत आहेत. यानंतर मृत जनावरांचे पोस्टमार्टम करून पशुधन अधिकारी यांनी सांगितले की जनावरांच्या लक्षणावरून व प्राथमिक पोस्टमार्टम अहवालानुसार ही विषबाधा चाऱ्यामधून झाल्याचा संशय आहे. मृत जनावरांचे नमुने पुणे येथील प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात येणार असून त्या अहवालावरून अंतिम निष्कर्ष निघेल व त्यानुसार पुढील कारवाई केली जाईल. अंत्रोळी व कंदलगाव या दोन गावांच्या सीमेवर काही प्रमाणात वनक्षेत्र असल्याने साखर कारखान्याच्या टँकरद्वारे मोठ्या प्रमाणात मळीचे पाणी टाकल्याने परिसरात दुर्गंधी असल्याचेही नागरिकांमधून बोलले जात आहे. त्याचबरोबर या भागात हरणांसह इतर वन्यजीवांचाही वावर असल्याने वन्यजीवांच्या जीवितास धोका होऊ नये याकरिता वन विभागाने तात्काळ याकडे लक्ष घालावे अशी मागणी देखील नागरिकांमधून होत आहे.
बोला मावशी.
आणि तयासप सलगरे.
हं.
गुरं सोडली होती चारला माळामध्ये, घाण पाणी ऐकलं नाही तर हातात नसून निसटून गेली, गुरं पाणी पिली. तिथं आणून तर यास तर झाडाखाली धरपडून धरपडून तरपडून माती चाटून असं पाय फोडून मेली.
तुमची एकूण गुरं किती आहे ते?
आमची एकूण गुरं सहा गुरं आहेत.
बरं, त्याच्यातले किती गुरं मेले आज?
चार मेले ते, ते तीन मेले ते.
चार मेले. बरं, तीन मेले ते.
हां, एकाला एकाला टेट दोन्ही तिन्हीला ट्रीटमेंट करून त्यांना वे- सगळं दवाखाना केलंय.
किती? बर, किती एक एक गाई किती किमतीची होती?
आणि बा एक लाखाची होती, पंच्याहत्तर हजाराची होती, एक दीड लाखाची होती.
बर, मग तुम्ही याला चाऱ्याला सोडलं होतं का?
चाराला सोडलं होतं आम्ही.
बर, तिथं काय मग औषध मारलं होतं का काय?
कारखान्याचं पाणी, मळीचं पाणी होतं तिथं.
बर.
मग मी हा- चाराला तिथं हातात निसटून गेली गाई झाड पाडून वडस तर चित्रा तिथं गेल्यावर पाणी पिले ती महागारी घरला आणून आणस तर झाडाखाली बांधस तर चित्रा जाग्यावर पाय खोडून हे केलं.
हां हां.
डॉक्टरला फोन लावले, ते चालू झाले.
बरं, डॉक्टरला फोन केल्यानंतर डॉक्टर काय म्हणले?
डॉक्टर म्हणजे सलाईन ती लावा लागली.
बर.
काय कसं कुठून गेलता, असं असं गेलून गेला होता माळात, म्हणलं पाणी पिले ते असं म्हणून त्यांना सांगितलं.
बर.
मग त्यांनी त्याच्यावर उपचार सुरू केले. ते लगेच सलाईन लावाच तर जीव सोडल्या ती.
बोला सर.
श्री यसप्पा सलगरे यांच्या अंत्रोळी शिवारामध्ये अ, अकरा जनावर एकूण चरत होती. त्यामध्ये अ, अचानक विषबाधेची लक्षणे त्यांना दिसून आली सगळ्या सर्व जनावरांमध्ये. त्यांनी त्यानंतर अ, येथील प- प्राथमिक उपचारासाठी डॉक्टर गावडे गावडे यांना बोलवलं. त्यांनी उपचार चालू केले. त्यानंतर आम्हाला कल्पना दिली अ, प शासकीय पशुवैद्यकीय दवाखान्यास. त्यानंतर डॉक्टर पवार अ, आणि मी स्वतः डॉक्टर पांगे हजर झालो. अ, आमच्याबरोबरच त्वरित फोन केल्यानंतर शासनाचे एकोणीसशे बासष्टचे जे हेल्पलाईन आहे, तर ते पशु पशुवैद्यक पशुवैद्यकीय जो दवाखाना आहे त्याचे प्रमुख श्री डॉक्टर भडंगे साहेब हे हे देखील तत्काळ हजर झाले. आम्ही स सर्व टीमने मिळून त्या त्यांना उपचार केले. तर उपचारांती सध्या तीन जे मोठी जनावरं आहेत ते अ, त्यांची प्रकृती स्थिर आहे आणि ते त्यांचा धोका ब- टळलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर जी अ, लहान आहेत, पा पाच लहान आहेत, त्याच्यामुळे मध्ये दोन रेडे आणि तीन कालवडे या- या- यांनाही उपचार करण्यात आले व त्यांची प प्र प्रकृती सध्या स्थिर अ, धोक्या स्थिर असून अ, त्यांनाही आता सध्या काही धोका वाटत नाही. अ, तसेच या सर्वांना अ, अजून आम्ही औषधोपचार चालू ठेवणार आहोत, त्याच्यावर निगराणी अ, ठेवणार आहोत. सदर कार्यालया सदर घटनेची माहिती आम्ही व जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त तसेच आमचे ज- पशुधन विकास अधिकारी विस्तार दक्षिण सोलापूर यांनाही दिली असून अ, त्या त्यांनीही आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. स- सध्या आम्ही अ, सदर जनावरांचे पी एम करून त्याचे नमुने घेतले आहेत व आमच्या अ, म- पुणे येथील प्रयोगशाळेत पाठवत आहोत. झालेली घटना ही अ, खरंच संवेदनशील आहे आणि अ, आमचे वरिष्ठ व सगळेच आमचे डिपार्टमेंट त्यांच्या सोबत आहोत. धन्यवाद.